श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संक्रांती स्पेशल म्हणजेच मकर संक्रांती स्पेशल काही खास सोपे सुंदर हळदी कुंकू उखाणे पाहणार आहोत. हे उखाणे अगदी कोणीही घेऊ शकतं इतके सोपे आहेत. हे उखाणे नवीन नवरी कोणत्याही कार्यक्रमामध्ये घेऊ शकते किंवा हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी सुद्धा तुम्ही हे जे उखाणे आहेत तर ते अगदी सहजपणे घेऊ शकता. पटकन लक्षात राहतील इतके सोपे हे जे उखाणे आहेत तर ते पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग असे सुंदर उखाणे पाहूयात. आकाशात उडते उंच उंच पतंग, आकाशात उडते उंच उंच पतंग, टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते. या संक्रांतीला तुमच्या जीवनात येवो आनंदाचे तरंग. गोड नाती गोड सण, गोड नाती गोड सण, टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते. सुखी जावो सर्वांना हा सण. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. राजहंसाच्या पिलास चारा द्यावा मोत्याचा, राजहंसाच्या पिलास चारा द्यावा मोत्याचा, टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते. आशीर्वाद द्यावा सौभाग्याचा. मकर संक्रांतीचं आज आहे शुभ पर्व, मकर संक्रांतीचं आज आहे शुभ पर्व, टिंबटिंबरावांचं नाव घेताना, टिंबटिंबरावांचं नाव घेताना वाटतो मला गर्व. वटवृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा, वटवृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा, टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते. सर्वांचा आशीर्वाद असावा. काचेचा ग्लास साखरेनं घासला, काचेचा ग्लास साखरेनं घासला, दुधाने धुतला, टिंबटिंबरावांना पाणी द्यायला गेले, टिंबटिंबरावांना पाणी द्यायला गेले तर सूर्यनारायण हसला.
तर आजचे उखाणे तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यातील एखादा तरी उखाणा तुम्हाला आवडला असेल तर या मकर संक्रांतीच्या सणाला तुम्ही आवर्जून यातील एक तरी उखाणा नक्की घ्या. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.